शेतकरी आंदोलनातील केंद्राच्या भूमिकेवरून राजू शेट्टींनी टीका केली आहे. शेतकऱ्यांना अडवण्यासाठी रस्ता खोदता आम्ही अतिरेकी आहोत का? कृषी कायदा लागू झाला तर शेतकरी Ambani अदानींचे गुलाम होतील अशी भीती सुद्धा राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. आठ डिसेंबरच्या भारत बंद हा सर्वांनीच पाळावा असं आवाहन सुद्धा राजू शेट्टी यांनी यावेळी केलं आहे.
शेतकरी नेते आणि शेतकरी Delhi च्या दिशेनं जायला निघालेले होते, परंतु ज्या राज्यामध्ये भाजप शासित जे राज्य आहेत त्या ठिकाणी पोलिसांनी Delhi च्या दिशेने जाणाऱ्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्यावर असणाऱ्या नेत्यांनासुद्धा अडवून ठेवलं आणि सव्वीस डिस सव्वीस नोव्हेंबरला Delhi ला ते पोचणार नाही त्याची व्यवस्था केली. सरकार आमचं ऐकत नाही, आमचं म्हणणं ऐकून घेत नाही आणि ह्या विधेयकांच्या अंमलबजावणीनंतर भविष्यात आम्ही Adani आणि Ambani चे गुलाम होणार आहोत हे आम्हाला डोळ्यासमोर दिसत असताना शेवटी मग रस्त्यावर उतरण्याशिवाय आम्हाला पर्याय नव्हता.